आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर तालुका शेतकी खरेदी विक्री सहकारी संस्थेच्या निवडणुकीत 15 पैकी 14 जागा जिंकून शेतकरी परिवर्तन पॅनलचा दणदणीत विजय. शेतकरी सहकार विकास आघाडीचा धुव्वा, एक उमेदवार विजयी. संग्रामपूर तालुका शेतकी खरेदी विक्री सहकारी संस्था निवडणुकीत आमदार संजय कुटे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी परिवर्तन पॅनलच्या 15 पैकी 14 जागांवर विजय होऊन शेतकरी सहकार विकास आघाडीचा धुव्वा उडाला आहे. माजी मंत्री आमदार संजय कुटे यांच्या नेतृत्वात पार पडलेल्या संग्रामपूर तालुका शेतकी खरेदी विक्री संघाच्या 15 संचालक पदाकरिता 31 मे रोजी निवडणूक पार पडली. निवडणुकीनंतर आज 1 जून रोजी निकाल जाहीर झाला. यामध्ये शेतकरी परिवर्तन पॅनलचे उमेदवार माधव आगरकर, राजेंद्र देशमुख, शिवहरी खोंड, रमेश मारोडे, उद्धव व्यवहारे, विश्वास वरणकार, निरंजन इंगळे, प्रकाश उभे, वैशाली अवचार, ज्योतिबाई लव्हाळे, गणेश भूते, गजानन दाणे, माधव फाळके, पुरुषोत्तम मुरुख हे भरघोस मतांनी विजयी झाले. तर शेतकरी सहकार विकास आघाडीमधील संजय वाकळे हे विजयी झाले. या निवडणुकीत शेतकरी परिवर्तन पॅनलचे 14 उमेदवार विजयी झाल्याने निकालानंतर शेतकरी परिवर्तन पॅनलचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित संचालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
नंतर मी सर्व मतदारांचे आभार मानतो की त्यांनी जो आमचा शेतकरी परिवर्तन पॅनलवर जो विश्वास टाकला आणि या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय संजयभाऊ कुटे यांच्यावर सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व जे मतदार आहेत आणि जे सर्व कार्यकर्ते आहेत आमचे BJP व काँग्रेस, हरिप बहुजन, राष्ट्रवादी हे सर्व कार्यकर्ते, सर्व शिवसेना हे सर्व एकजुटीने काँग्रेस, अजित पवार गट, शरद पवार गट, सगळं हे लोक भारिप हे सर्व लोक सोबत होते आणि ज्या मतदारांनी आमच्यावर तो भरोसा टाकला, आमदार साहेबांनी पहिलीच सांगितलं की बुवा जसं हे निवडणूक एवढी सोपी नाही, कार्यकर्त्याची दाट इच्छा होती, आम्ही बरेच प्रयत्न केले, सहकारात आम्ही बरेच सोबत होतो, आम्ही मार्केटमध्ये सभापती झालो, मार्केटमध्ये आमच्या बरोबर बरीच विरोधातली मंडळी होती, समजा त्या मंडळीला सोबत घ्यायचे प्रयत्न बरेच केले आपण, पण ते काही आपल्याला यश आले नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांची दाट इच्छा होती की भाऊ आम्ही काहीही करून आम्ही स्वबळावर लढतो. मी तालुका अध्यक्ष या नात्याने भाऊजवळ सर्वांना घेऊन गेलो. भाऊनी सांगितलं तुमची इच्छा आहे ना, मग ठीक आहे, फक्त एका जुटीनं काम करा, पॅनल हे विजय झालं पाहिजे. पण पॅनल हे विजय झालं, पण सर्व मतदारांनी जो आपल्यावर भरोसा टाकला, या मतदारावर जे निवडून आलेले जो संचालक आहेत यांनी जो आजपर्यंत जो कारभार झाला शेतकऱ्या आजपर्यंत जो कारभार झाला, याच्या पुढे कारभार हा चांगला शेतकऱ्याच्या हिताचा झाला पाहिजे. याच्या पुढे कोणताच असा प्रकारचं बा कोणते सातबारे असतील, कोणतं काही असेल तरी शेतकऱ्याला योग्य तो न्याय दिला गेला पाहिजे. सन्मान कोणत्याही विरोधातला एकही व्यक्ती जर निवडून येईल तरी त्याचाही सन्मान झाला पाहिजे. नाही तर मग आम्ही 14 आहोत, आम्ही विरोधातला एक सदस्य असेल त्याला बा त्याला देणार नाही, त्याचाही सन्मान झाला पाहिजे. कारण की तोही एक आपला 14 एक असेल, जनतेनं निवडून दिलेले 14चा कौल आपल्याला दिला, एक त्यांना दिला, पण त्यांचाही आपल्या 14 कडून सन्मान झाला पाहिजे. कारण काय की आमदार साहेबांनी शिकवण दिलेली आहे आपल्याला की आपण काम करत राहा, लोक आपल्या मागे उभं राहतात, पण तसंच त्यांना बी जे विरोधातल्या त्यांनाही सन्मान मिळाला पाहिजे. आता आम्ही सभागृहात खरेदी कॉटन मार्केटमध्ये आहोत की नाही, की मला सभापती सर्व 14 लोकांनी सभापती केला, 18 लोकांनी. म्हणून कसं आहे, एकजुटीनं काम करताना हा सर्व जो काम करायचा जो गाळा आहे हा सर्व लोकांचा आहे, हे सर्व लोकांच्या हिताचा आहे. कारण काय आहे की ही संस्था आपली नसून ही संस्था शेतकऱ्याची आहे. या संस्थेत सगळ्यांचं हित झालं पाहिजे आणि संचालक मंडळ जे नवीन बसलं या संचालक मंडळानं सगळ्यांना योग्य न्याय दिलं पाहिजे. कारण काय आपलं गटागटाचं राजकारण झालं नाही पाहिजे. 14 एका ठिकाणी आणि 14तली कोणती कुचकुच झाली नाही पाहिजे. काही जरी असलं तरी एकामेकाला समजून घेतलं पाहिजे. याबद्दल मी सर्व मतदारांचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे, जे सर्व पक्षाचे काँग्रेस, राष्ट्रवादी, भारिप बहुजन, शिंदे गटाचे कार्यकर्त्यांचे सर्व मनापासून आभार मानतो. ज्यांनी आपल्याला अप्रत्यक्ष प्रत्यक्ष सहकार्य केलं त्यांचेही मी आभार मानतो. एवढं बोलतो आणि माझे शब्द संपवतो.